Preview.
दुसऱ्या श्रावणी सोमवार निमित्ताने प्राचीन शिवमंदिरात मोठी गर्दी. श्रावण सोमवार निमित्त शिवमंदिर भाविकांनी फुलले. नागोठणे रोशन पत्की. आज दुसरा श्रावणी सोमवार असल्याने येथील चांद्रसेनीय कायस्थ प्रभू समाजाच्या प्राचीन शिवमंदिरात भाविकांची मोठी गर्दी होताना दिसून आली. मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. येथील प्राचीन शिवमंदिरात मोठी गर्दी असून दर्शनासाठी मोठी रांग लागली आहे. मंदिरामध्ये सकाळपासून विविध कार्यक्रमासह दुग्धाभिषेक आणि महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. मंदिरात भाविकांनी शुद्ध पाणी आणि दूध आणून अभिषेक करण्यासाठी मोठी गर्दी केल्याचे पाहावयास मिळत होते. मंदिराच्या बाहेर पूजा साहित्याचे स्टॉल मांडण्यात आले होते. शहरातील सर्वात जुने व मोठे हे शिवमंदिर आहे. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित आहे आणि त्यातील प्रत्येक सोमवार अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान शंकराची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे.